श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये बक्कळ पैसा यावा, भरपूर पैसे यावे अशी तुमची इच्छा असेल तर नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी करायला विसरू नका. आणि व्हिडिओवर पहिल्यांदा आले असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर लक्ष्मी माता ही चंचल स्वभावाची असते, ती कधीही एका ठिकाणी जास्त काळ राहत नाही. पण जर का आपल्या आयुष्यामध्ये आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये सदैव वास करेल. या सवयी घरातील एकालाच असल्या पाहिजे असे नाही. अशा अनेक सवयी आहे की ज्या घरातील प्रत्येकाला असल्या तरच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदते. तर त्या गोष्टी कोणत्या त्या आपण बघूया. पहिलं म्हणजे रोज सकाळी लवकर उठावे. सूर्योदयापूर्वी उठणे शक्य नसेल पण तरीही रोज सकाळी 6-7च्या दरम्यान उठावे. शक्य झाल्यास ह्याच्याही आधी उठले तरी काहीही हरकत नाही. 2 म्हणजे मुख्यद्वार आणि उंबरठा स्वच्छ करावा. कोणत्याही घरातील सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असते तर त्या घराचे मुख्यद्वार आणि त्याचा उंबरठा असतो. कारण अनेक पौराणिक मान्यतेनुसार हिंदू धर्मानुसार मुख्यद्वार आणि उंबरठा हे लक्ष्मीला किंवा देवी देवतांना आमंत्रित करत असते. त्यामुळे मुख्यद्वार जर का तुम्ही स्वच्छ ठेवले, उंबरठा स्वच्छ ठेवला, तुमच्या दारासमोर रांगोळी काढून तुमचे घर सुशोभित केले तर नक्कीच लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये वास करेल. 3. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. शक्य झाल्यास रोज करावे, नाहीतर गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमेला आवर्जून करावे. 4. दारामध्ये पद्मकमळाची रांगोळी काढावी व पावले काढावीत. पद्मकमळाची रांगोळी ही लक्ष्मी माताला अत्यंत आकर्षित करते. ही पद्मकमळाची रांगोळी लक्ष्मी मातेची आवडती रांगोळी आहे, त्यामुळे अवश्य ही रांगोळी तुमच्या दारासमोर काढावी. मुख्य दारामध्ये रोज लक्ष्मीदेवीची पावले काढावीत. 5. घरामध्ये रोज एका चांदीच्या वाटीमध्ये किंवा दिव्यामध्ये कापूर व 2 लवंगा अवश्य जाळाव्या. यामुळे लक्ष्मी माता आकर्षित होईल. तुमचे पैसे कोणाकडे अटकले असतील तर ते तुम्हाला लवकर मिळतील. तुम्हाला काय करायचं आहे, रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी एका चांदीच्या वाटीमध्ये कापूर घ्यायचा, त्याच्यावर 2 लवंगा ठेवावा आणि त्या जाळाव्या. हा कारगारी उपाय आहे. 6. घरामध्ये आवर्जून श्रीयंत्राची स्थापना करावी. श्रीयंत्रावर दर मंगळवारी, शुक्रवारी, त्याचप्रमाणे पौर्णिमेला कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन कसे करावे तर श्रीसुक्ताचा पाठ करून श्रीयंत्रावर कुंकू अर्पण करावे. 7. रोज सायंकाळी दिवे लागणीला आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचे त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचे पाठ करावे. या गोष्टी तुमच्या घरात रोज रोज व्हायला लागल्यास तुमच्या घरातील कर्ज कमी व्हायला सुरुवात होईल. तुमची पैशाची जी तंगी असते ती कमी व्हायला सुरुवात होईल. हातामध्ये पैसे खेळायला सुरुवात होतील. 8. रोज आपल्या घरामध्ये देवाला नैवेद्य दाखवावा आणि गुरुवारी आवर्जून घरामध्ये गोड पदार्थ करावा. शक्य झाल्यास खिरीचा नैवेद्य दाखवावा. खीर ही लक्ष्मी मातेला अत्यंत आवडीची आहे, त्यामुळे याचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. 9. आपल्या घरातील मीठ, हळद, तांदूळ या गोष्टी कधीही संपू देऊ नये व सायंकाळी कधीही कोणाला देऊ नये. आपल्या घरातील मीठ, हळद, तांदूळ किंवा धने या गोष्टी जर का संपत आल्या तर समजून जावं तुमच्यावर आर्थिक तंगी किंवा आर्थिक संकट येण्याची भीती जास्त असते. 10. घरामध्ये मीठ नेहमी काचेच्या भांड्यामध्ये ठेवावे, त्यामध्ये आवर्जून लवंग टाकावी. 11. आपल्या घरामध्ये जी कमाई करून आलेली रक्कम असते, आपला पगार असतो, ती आधी देवासमोर ठेवावी. यामुळे कमाई वाढती राहून पैसे उरपूर राहतात. 12. घरातील स्त्रियांना सन्मानाने वागवावे. आपल्या घरातील जेवढ्याही स्त्रिया असतात, मग ती आपली आई असो, बायको असो, बहीण असो किंवा मैत्रीण असो, ज्याही कोणत्या स्त्रिया आपल्या अवतीभोवती आणि आपल्या घरात असतात त्यांना नेहमी सन्मानाने वागवावे. त्यांच्याशी कधीही भांडण, वादविवाद करू नये. 13. शक्य झाल्यास महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन वर्षातून एकदा महालक्ष्मी मातेचा मानसन्मान करावा. मानसन्मान म्हणजे तुमचे लग्न झालेले असल्यास तुमच्या पत्नीसोबत श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन लक्ष्मी देवीची ओटी भरावी. त्यामध्ये आवर्जून लवंगा लक्ष्मी मातेला अर्पण कराव्या. तुमचे लग्न झालेले नसल्यास आईसोबत जाऊन आईला ओटी भरायला लावावी. तुम्ही जे पैसे कमवता त्यातील छोटीशी रक्कम 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये का होईना महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आवर्जून टाकावे. त्यामुळे महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहायला मदत होईल. 14. पगारातील थोडीशी रक्कम कायम बाजूला ठेवावी. मग ती रक्कम कशासाठी का असेना, म्हणजेच देवासाठी किंवा एखाद्या होतकरू व्यक्तीची मदत करण्यासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, पण पगारातील थोडीशी रक्कम कायम दर महिन्याला बाजूला ठेवावी. त्यांनी लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये सदैव राहते अशी मान्यता आहे. कारण पैसाच पैशाला ओढतो. जरी तुम्ही पगार देवासमोर ठेवत असाल आणि महिन्याकाठी पूर्ण पगार खर्च करत असाल तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये कधीही राहत नाही. जे पगार येतो आणि संपून जातो, पण तुम्हाला तो पगार घरामध्ये ठेवायला, बाजूला ठेवायला थोडासा का होईना बाजूला ठेवायला सवय लागली तर पैसा पैशाला ओढतो अशी मान्यता आहे. म्हणून पैसा तुमच्या घरातून कधीही संपणार नाही. 15.
संध्याकाळी पांढऱ्या वस्तू उसण्या देऊ नये, जसे की दूध, दही, साखर, मीठ या वस्तू संध्याकाळच्या वेळी कधीही उसण्या देऊ नये. विकत आणायच्या असल्या संध्याकाळच्या अगोदर विकत आणाव्या किंवा थोडासा संध्याकाळ निघून गेल्यानंतर रात्रीच्या वेळी तुम्ही ती आणू शकता, पण ती अतिशय आवश्यक असली तरच आणावी, अन्यथा टाळावी. अशा प्रकारे या सवयी तुमच्या घरातील प्रत्येकाला असल्यास लक्ष्मी माता कायम तुमच्या घरामध्ये वास करेल. लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी या गोष्टी कारागीर ठरतात अशी मान्यता आहे. अनेक जणांचा हा अनुभवसुद्धा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.